आपल्या कुटुंबात किंवा मित्रपरिवारात जर एखाद्याला मूलबाळ झालं तर त्याला पाहण्याची सर्वांनाच उत्सुकता असते. मात्र अंबरनाथमध्ये मित्राच्याच बाळाला पाहण्यासाठी आलेल्या मित्र आणि मैत्रिणीने त्याच घरात चोरी करून पसार झाल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला. अंबरनाथ पश्चिमेच्या वडवली परिसरात नऊ डिसेंबर रोजी रोहित निकम यांच्या बाळाला पाहण्यासाठी त्यांचे मित्र शारिश कांबळे आणि दीपाली मांजुरे हे पाहुणे म्हणून आले होते. दोन दिवस बाळाच्याच घरात मुक्कामी असलेल्या या दोघांनी बाळाला पाहत असतानाच घरातील महागड्या वस्तू असलेल्या कपाटावर देखील तिरकी नजर ठेवली आणि संधी मिळताच कपाटात ठेवलेले तब्बल तीन लाखांपेक्षा जास्त किमतीचे दागिने घेऊन निघून गेले. आपल्या घरातील कपाटात ठेवलेल्या दागिन्यांची पर्स मिळत नसल्याने आपली पर्स चोरी झाल्याचं मोनिका निकम यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी थेट अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाणे गाठून रीतसर तक्रार दाखल केली. त्यामुळे बाळाला पाहण्याच्या बहाण्याने चोरी करण्यासाठी आलेल्या या दोन मित्रमैत्रिणींची अंबरनाथ शहरात जोरदार चर्चा रंगली होती. बाळाच्या आई-वडिलांनी आपल्या तक्रारीत या दोघांवर संशय व्यक्त केला. त्यानुसार अंबरनाथ पश्चिम पोलिसांच्या एका पथकाने नाशिकमध्ये दाखल होऊन शारिश कांबळे आणि दीपाली मांजुरे यांची चौकशी केली. या चौकशीत दोघांनी चोरीची कबुली दिली असून पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांच्याकडून छत्तीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अशोक शिंदे यांनी दिली.
अंबरनाथ पोलीस स्टेशनला अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे चव्वे चव्वेचाळीस ऑब्लिक तेवीस भादवी कलम तीनशे ऐंशी चौतीसप्रमाणे अ, गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादी आहे मोनिका रोहित निकम. तर त्यांच्याकडे त्यांचे मिस्टर आहेत रोहित निकम, ह्यांचा एक मित्र अ, शारिश कांबळे व त्याची मैत्रीण दीपाली मांजुरे हे फिर्यादीच्या लहान बाळाला बघायला आले होते बा बदला अंबरनाथ या ठिकाणी आणि त्यानंतर ते दोन दिवसांनी निघून गेले. परंतु नंतर मग यांनी घरात आपले दागिने तपासले असता दागिने यांच्या घरात त्यांना मिळून आले नाही. मग यांचा संशय वाढला की हे जे त्यांचे फिर्यादीचे पती आहेत त्यां त्याचा मित्र व त्याची मैत्रीण हे जे आले होते त्यांनीच ते दागिने चोरले असावेत, कारण त्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्या घरात कोण नव्हतेच. त्या अनुषंगाने आमच्या इथे गुन्हा रजिस्टर झा झाल्यानंतर आम्ही त्याचा तपास चालू केला. आम्ही एक पथक पाठवलं नाशिक या ठिकाणी, ज्यांच्या जे दोघंजण आले होते ते नाशिककडचे होते, नाशिक जे रोडला, तर तिथे आम्ही पथक पाठवलं. सदर पथकाने त्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्यांनी कबूल केलेला आहे. व हे टोटल त्यांचे दागिने गेले होते तीन लाख एकोणतीस हजार चारशे आठ रुपये. त्यापैकी काही मुद्देमाल हा आम्ही हस्तगत केलेला आहे. आरोपीचे अद्याप तर कोणत्या प्रकारची पार्श्वभूमी याच्यामध्ये दिसून येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी करत आहोत त्यांच्याकडे आणि अद्यापर्यंत आम्ही एक छत्तीस हजारच्या आसपास आम्ही सोन्याचे दागिने आम्ही रिकवर केलेले आहे. अजून त्याच्यामध्ये आम्ही ते जास्तीत जास्त रिकवर करण्याचा प्रयत्न करत आहोत.